नमस्कार मंडळी, आज तुम्ही शापित वाडा याच्या तिसऱ्या भागात आहेत. पहिले दोन भाग तुम्ही पाहिले म्हणून हा तिसरा भाग लिहिताना खूप उत्साह होता, त्यासाठी मनापासून धन्यवाद. चला आज तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. रवीने ओरडतच सांगितलं, हे हे झाकण काढायचं नाही संजय, संजय शपथ घे, नको. संजयने हळूच झाकणाचा कोपरा उचलला. त्याच्या डोळ्यासमोर एका लहान मुलीचा पुतळा होता. पुतळा मातीचा होता, पण डोळ्याच्या जागी काळी काच. त्या काचांमधून संजयला एक जिवंत नजर परावर्तित होत असल्याचा भास होत होता. क्षणभर दोघांनाही त्या नजरेने झटका दिला. संजयने पुतळा उचलला. त्याच्या पोटाशी काहीतरी खोदलेलं होतं. अशुभ जन्म, अमर मृत्यू. रवीने हात जोडले. माझी चूक झाली, मला काहीच माहीत नाही, मी परत जातो, तुला पाहिजे तसं कर. संजय अजूनच गुंगीत होता. रवी, हीच ती जागा. ह्याच खोलीत सावंत कुटुंब संपलं होतं. ही नजर, ही नजरच त्यांना खात गेली. त्याचवेळी मागच्या खिडकीवरून थंड वारा आत घुसला. खिडकीच्या फटीतून एक बाई, बाईसारखी सावली दिसली. तिचा चेहरा चेहरा अस्पष्ट होता, पण केस ओले होते आणि चेहऱ्यावरून पुढे आलेले. ती सावली हळूहळू खिडकीतून आत येऊ लागली. रवीने मागे पाऊल टाकलं. त्याचा पाय पलंगाच्या मोडक्या पाठीवर आदळला. आवाज झाला. आवाज होताच सावली थांबली. तिच्या डोळ्यांमधलं काळं पोकळं रिकामेपण संजयच्या नजरेला भिडलं. काय हवंय तुला? संजय कुडकुडला. सावलीचा आवाज नुसता फुसफुसत होता, पण थेट काळजात घुसणारा होता. माझं नाव, माझं नाव कोण विसरलं? संजय आणि रवी सुन्न झाले. सावलीने हात पुढे केले. त्या हातात काहीतरी होतं. काय? एक जळालेलं फोटो फ्रेम. संजयने कसंबसं धाडस करून टॉर्च तिच्या हातावर रोखले. फ्रेममध्ये एक धुरकट फोटो होता, सावंत कुटुंबाचा. एका लहान मुलीच्या हातात पुतळा पुतळा दिलेला होता. मुलीच्या डोळ्यात आजच्यासारखंच रिकामेपण. हा हाच का तो पुतळा? संजयच्या तोंडातून शब्द फुटले. सावलीने मान हलवली. पुढच्या क्षणी खिडकीचा पडदा जोरात फडफडला आणि सावली हवेत विरली. त्या पाठोपाठ खोलीतलं सगळं सामान हलायला लागलं. पुतळा, जुनी वही, लाकडी फळी सगळं सळसळ करत जमिनीवर पडलं. रवी किंचाळत खाली धावला.
संजय त्या जागी क्षणी निश्चल उभा राहिला. तो पुतळा अजूनही त्याच्या हातात होता. पुतळ्याच्या काळ्या काचातून पुन्हा नजर दिसली आणि त्या नजरेनं त्याला काहीतरी सांगितलं, पण नेमकं काय ते त्याला उमजलं नाही. रवी धावत धावत वाड्याच्या पायऱ्या उतरला. पाय घसरून तो शेवटच्या पायरीवर आपटला. संजा, परत ये, नको ये. रवी रडवेला होता, पण त्याने वर पाहिलं नाही. संजय अजूनच वरच्या मजल्यावर उभा होता, त्या पुतळ्याकडे पाहत. पावसाचा आवाज आता इतका वाढला होता की बोलणंही ऐकू येत नव्हतं. विजेचा झटका जोरात चमकला आणि संजयच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकाश पडला. त्याच्या डोळ्यात एक वेगळंच वेड चमकत होतं. रवी पुन्हा ओरडला, संजा खाली ये, संजा, हे वाडं आपल्याला जिवंत सोडणार नाही. संजय हळूहळू पायऱ्या उतरू लागला. पुढच्या क्षणी त्याचं पाऊल पायऱ्यांच्या एका तुटलेल्या भागावर पडलं आणि खालचा दगड हलायला लागला. दगडाची फळी तुटून बाजूला झाली. त्या फटीतून एक काळ्या रंगाची लाकडी पेटी दिसली. त्या रात्री पावसाची धार अजूनच वाढत गेली. वाड्यात फक्त दोन श्वासांचे आवाज. काळोख होता, पण अंधारामागे काहीतरी अजून जिवंत होतं. त्या पुतळ्यात, त्या खिडकीत आणि आणि संजयच्या मनात. कसा वाटला आजचा भाग नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि तुम्हाला खरंच माझ्या कथा आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.